नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. MPSC सरळ सेवा, तलाठी भरती, ग्राम महसूल अधिकारी अशा विविध पदांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की 26 जानेवारी 2026च्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. नेमका हा प्रजासत्ताक दिन कितवा होता, प्रजासत्ताक दिनाच्या महत्त्वाच्या घडामोडी काय होत्या, रिपब्लिक डेचा अर्थ काय असतो, ऐतिहासिक कारण काय आहे, तसेच प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन यामधला फरक नेमका काय आहे, महत्त्वाचे मुद्दे नेमके काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला पहिल्यांदाच आला असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन इत्यंभूत माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. 77वा प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी 2026 हा नुकताच दिल्लीतील कर्तव्य पथावरती पार पडला. MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे. चालू घडामोडी अंतर्गत ही महत्त्वाची माहिती आहे. प्रमुख पाहुणे नेमके युरोपियन संघाचे अध्यक्ष होते. मुख्य सोहळा हा कुठे पार पडला तर कर्तव्यपथ नवी दिल्ली येथे पार पडला होता. विशेष महत्त्व म्हणजे CRPFच्या पुरुष दलाचे नेतृत्व महिला अधिकारी करत होत्या. त्यांचं नाव होतं सिमरन बाला आणि आतापर्यंतच्या इतिहासात पुरुष तुकडीचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी ठरलेल्या आहेत. प्रजासत्ताक म्हणजे रिपब्लिकचा अर्थ काय आहे ते आपण जाणून घेऊयात. राष्ट्रप्रमुख म्हणजे अर्थातच राष्ट्रपती पद हे वंश परंपरागत नाही आहे, हे प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि राष्ट्रपती हे जनतेद्वारे अप्रत्यक्षपणे निवडून दिलेले असतात, हे प्रजासत्ताकचा मूळ अर्थ आहे. ऐतिहासिक कारण काय आहे तर 1930 पूर्ण स्वराज्याची घोषणा लाहोर अधिवेशनात झाली होती आणि 1950 म्हणजे संविधान अंमलात आणले गेले होते. हे ऐतिहासिक कारण आहे प्रजासत्ताक दिनाचे. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे काय आहे तर प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट याच्या झेंडावंदन कोण करतं हे आपण जाणून घेऊयात. प्रजासत्ताक दिन म्हणजे अर्थातच 26 जानेवारीला राष्ट्रपती ध्वजारोहण करत असतात कर्तव्य पथावरती, स्थळ हे कर्तव्य पथ असतं. तर 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंतप्रधान ध्वजारोहण करत असतात लाल किल्ल्यावरती. असं हे दोघींचं हे आहे. इतर महत्त्वाचं काय आहे तर बीटिंग रिट्रीट म्हणजे आर्मीची सोहळा 29 जानेवारी रोजी त्याची सांगता सोहळा असते. पुरस्कार पूर्वसंध्येला पद्म पुरस्कार हे जाहीर होत असतात, म्हणजे 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला हे पुरस्कार घोषित होत असतात. आणि महाराष्ट्र राज्यात मुख्य ध्वजारोहण हे राज्यपाल करत असतात. ते हे कुठे करत असतात? तर शिवाजी पार्क, मुंबई येथे. अशा रीतीने आज आपण 77वा प्रजासत्ताक दिन निमित्त महत्त्वाची माहिती MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अधोरेखित केलेली आहे. MPSCची तयारी करत असताना 26 जानेवारीबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती हे विचारले जातात. चालू घडामोडी अंतर्गत महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात, त्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी याच उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवला होता. 26 जानेवारी 2026 नुकताच कर्तव्यपथावरती पार पडला असून त्याचे मुख्य ध्वजारोहण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले होते. तर आणि पुरुष तुकडीचे नेतृत्व ज्या महिला अधिकारी करतात त्यांचं नाव सिमरन बाला आहेत. ते CRPFच्या असिस्टंट कमांडर आहेत. सध्या त्यांची ड्युटी नियुक्ती जम्मू आणि काश्मीर अतिसंवेदनशील क्षेत्र येथे आहे. याची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ होता. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच माहिती त्यांना नवीन लवकर लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.